आंबेडकरांचा रिपब्लिकन सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो.
आणि सन्माननीय ज्यांचं सामाजिक कार्यामध्ये फार मोठं नाव आहे, आदरणीय आदरणीय सर्व या ठिकाणी इंजिनियर.
मी सर्व बांधवांतर्फे अध्यक्ष साहेबांचं, त्यांनी अध्यक्षस्थान. आता प्रत्येक संघटनेला काय असतं, कोणाची तरी प्रेरणा लागते, कोणाचा आशीर्वाद लागतो, कोणाची साथ लागते. कांबळे यांना युवा नेते परभणी हे आपल्या.
रिपब्लिकन सेनेचा अ, पक्षप्रवेशाचा कार्यक्रम परभणीच्या कार्यकर्त्याच्या मागणीवरून आणि अ, जिल्ह्यातील सर्वांच्या मागणीवरून बरेच कार्यकर्ते प्रवेश करण्यासाठी इच्छुक होते, त्याच्यामुळे इथं सावली रेस्ट हाऊसला ठेवला होता. अ, या माध्यमातून आमचे Maharashtra चे युवा अध्यक्ष किरणजी घोंगडे, राजकुमारजी सूर्यवंशी आणि इतर सर्व काही पदाधिकारी यांच्या सोबत आम्ही पक्षप्रवेश करून घेतलेला आहे. रिपब्लिकन सेनेची एकनाथ शिंदे साहेबांसोबत युती असल्यामुळे शिंदे आमच्या आनंदराज आंबेडकर साहेबांनी तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला सत्ता देतो, या त्यांच्या हाकेला आम्ही प्रत्युत्तर देऊन इथं परभणी जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त रिपब्लिकन सेना वाढवून युतीमध्ये आमचे उमेदवार कसे जास्तीत जास्त निवडून येतील यासाठी आम्ही काम करणार आहोत. आज मुख्यतः एक पन्नास एक लोकांचा प्रवेश झाला, त्याच्यात काही वंचित आघाडीचे पदाधिकारी, इतर पक्षातले पदाधिकारी त्यांनी रिपब्लिकन सेनेची भूमिका आवडल्यामुळे आम्हाला फोन करून सांगितलं आणि इथं प्राध्यापक संजय दराडे, रिपब्लिकन सेनेचे तालुका अध्यक्ष नामदेवरावजी, इतर सर्व बऱ्याच पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केलेला आहे. वाटाघाटी आमच्या पक्षाला, एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाला ज्या जागा येणार आहेत त्याच्यापैकी आम्हाला दहा टक्के जागा युतीमधून मिळणार आहेत.
शिंदे साहेबाच्या हिश्श्याला जे येणार त्याच्यातून आम्हाला दहा टक्के देणार होऊ शकत नाही.
परभणी शहरातील सावली विश्रामगृहामध्ये रिपब्लिकन सेनेची अतिशय महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी संपन्न झाली. आपल्या सर्वांना माहिती आहे की या Maharashtra मध्ये जी ऐतिहासिक युती मागच्या महिन्यामध्ये झाली, शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेची जी शिवशक्ती भीमशक्ती निर्माण झाली आणि त्यानंतर Maharashtra मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते प्रवेश घेऊ लागलेले आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज परभणीचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुरेश फड यांच्या अध्यक्षतेखाली आज या ठिकाणी शेकडो युवकांनी रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. आणि जे भविष्यामध्ये आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता हा सत्तेमध्ये गेला पाहिजे, आनंदराज साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी परभणी जिल्ह्यातील कार्यकर्ते अतिशय ताकदीने या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. आणि मला ठाम विश्वास आहे येणाऱ्या काळामधल्या ज्या स्थानिक निवडणुका आहेत या स्थानिक निवडणुकामध्ये आंबेडकरी कार्यकर्ता सत्तेत गेल्याशिवाय राहणार नाही असा मला या ठिकाणी विश्वास वाटतो.